नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा निंबोणी, तालुका मंगळवेढा यांच्याकडून घेतलेल्या कर्जातील गायी मयत होऊन 2 वर्ष होत आले आहे. आज तारखेपर्यंत गायीचा विमा मिळाला नाही. बँकेत याबाबत चौकशी केली असता उडवा उडवीची उत्तरे मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या गायीचा विमा रक्कम व नुकसान भरपाई बँकेकडून मिळावी. वारंवार तक्रार करून सुद्धा बँकेने या विषयावर टाळाटाळ केली आहे. लक्ष्मी कृषी विकास कंपनी, डोंगरगाव, तालुका मंगळवेढा या कंपनीने शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांच्या कागदपत्राचा बनावट वापर करून शेतकऱ्यांच्या नावे करोडो रुपयाचे कर्ज काढलेले आहे व त्याबाबत त्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये याची चौकशी गेल्या 3 वर्षापासून सुरू आहे, परंतु अद्याप मंगळवेढा पोलीस स्टेशन यांनी चार्जशीट कोर्टाकडे दाखल केले नाही. म्हणून आम्ही 4 महिन्यापूर्वी तहसीलदार कार्यालय मंगळवेढा यांच्या कार्यालयासमोर आंदोलन व उपोषण केले होते. त्यावेळी 15 दिवसामध्येच चार्जशीट दाखल केले जाईल असे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप तरीही अत्यंत धीम्या गतीने तपास सुरू असून याचा फायदा न्यायालयामध्ये आरोपीला मिळण्याची दाट शक्यता आहे. सध्या आरोपी आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दमदाटी करून केसेस मागे घेण्याची धमकी देत आहे आणि खोट्या केसेस काही शेतकऱ्यांवर दाखल करत आहेत. धमकीला व आमिषाला बळी पडून काही तक्रारदार शेतकरी हे अडचणीत सापडल्याने आपले जाब जबाब बदलण्याची शक्यता आहे व त्याचा संपूर्ण केसमध्ये केसवर परिणाम होऊन आरोपीला सुटण्यास मदत होणार आहे. तसेच लक्ष्मी कृषी कंपनीच्या लोकांनी ज्या गायी ओढून व चोरून नेल्या आहेत, परत त्यांना मिळाव्या व गायी व 3 वर्षाची नुकसान भरपाई मिळावी. याबाबत 20 जानेवारी 2024 पर्यंत चार्जशीट दाखल करण्यास विनंती केली होती, परंतु चार्जशीट दाखल न केल्याने दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्या कार्यालयासमोर प्रांतिक आमरण उपोषणाला आम्ही बसलो आहोत. सदर याची नोंद व त्याची संपूर्ण जबाबदारी ही उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा यांची असेल, असे मत सोमनाथ सिद्धेश्वर साखरे, भारत जालिंदर माने, अमोल सुरेश शिंदे, केशव मनोहर साखरे, कुंडलिक शंकर साखरे यांनी केले आहे. या विषयावर शेतकऱ्यांचे मत काय आहे जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी दामोदर कदम यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
मंगळवेढा येथे प्रांत ऑफिसपाशी शेतकऱ्याचे आमरण उपोषण चालू. आता यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत बघू आपण. तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागणी आहे चार्जशीट, जी 3 वर्षापूर्वी FIR नोंद झाली त्याची चार्जशीट तयार झाली पाहिजे. त्यांचा जामीन नामंजूर करून त्यांना अटक झाली पाहिजे आरोपींना. तोपर्यंत आणि ज्या आमच्या गायी माहीत आहेत त्यांचा विमा मिळून आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
तुमचं उपोषण आज किती दिवस झालं चालू आहे?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे.
बर, त्यात तुमच्या प्रमुख मागणीमध्ये एक सोमनाथ साखरे यांची गैरपद्धतीने, जबरदस्तीने, दामदंडीने गाई हे नेल्यात, ओढून नेल्यात, 3 वर्ष झालं. त्यावर काय हालचाल किंवा काय?
त्या विषयावर आम्ही भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष विवेक खिलारे यांच्या मालकीची लक्ष्मी कृषी विकास प्रोड्यूस कंपनी, समाजसेवा NGO व विदर्भ कोकण ग्रामीण बँक नाबार्ड यांच्यामार्फत गाई कर्ज प्रकरणामध्ये आमच्यासह हजारो शेतकऱ्यांच्या फसवणूक करून कर्ज लाटले आहे. संपूर्ण घोटाळा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होऊन सुद्धा 3 वर्ष झाले FIR नोंद नोंद आहे होऊन सुद्धा राजकीय दबावापोटी पोलीस तपास करत नाहीत. सदर प्रकरणाची उच्चस्तरीय समिती नाहीतर आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे ट्रान्सफर तपास व्हावा किंवा या या विषयावर SIT नेमावी. नेमल्याशिवाय आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.